दिनांक अकरा जुलै रोजी रात्री साक्री शहरात दोन गटात लहान मुलांच्या वादातून दंगल उसळली होती चांदारा मोहल्ला व आंबेडकर चौक परिसरातील दोन्ही गट समोरासमोर येताना जमाव आणि दंगलीत तलवार कोयते चाकू लाठ्या काठ्यांचा सर्रासपणे वापर करून एकमेकांवर हल्ला चढवला प्राप्त माहितीनुसार पाच जण दंगलीत जखमी झाल्याची माहिती, माहिती मिळते आहे एकाला चाकूचा वार लागल्याने धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे गुरुवारी रात्रीच दाखल झाले असता शोधमोहीम राबवित दंगेखोरांमधील सहा संशयितांना रात्रीच अटक करण्यात आली असून आता तणावपूर्ण शांतता आहे धुळ्याहून अधिक कुमक मागविण्यात आली असून संवेदनस्थळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे साक्री शहर पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत पुढील तपास सुरू आहे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाळे यांनी साक्री शहर व तालुक्याला शांततेचे आवाहन करण्यात आले आहे मी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे आपल्या चॅनलच्या माध्यमात्वारे साखरी तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला आवाहन करतो दिनांक बारा सात चोवीस रोजी सापरी शहरात डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी रात्रीला जी एकोळ लहान मुलांच्या कारणावरून दोन समाजामध्ये जाती तणाव निर्माण झाला होता सदरचा जाती तणाव हा अतिशय किरकोळ गोष्टीवरून झालेला आहे अशा ज्या गोष्टी आहेत या प्रत्येक समाजाने सामंजस्य भूमिका देऊन टाळायला पाहिजे पोलिसांना त्याबाबत सखोल आणि तात्काळ माहिती देणं आवश्यक आहे मला आपल्या चॅनलच्या माध्यमात्वारे त्यांचे लावाने कुठल्याही अफवांना बळी पडू नये कुठल्याही किरकोळ घटनांची पोलिसांना माहिती द्यावी आणि असे कुठलेही जाती तणाव निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्वांनी खबरदारी घ्यावी असं सर्व नागरिकांना विनंती करतो जय